नमस्कार, पाचच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. पाहुयात काही ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी आज शिवाजी पार्क इथल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. शिवाजी महाराजांचं जन्मस्थान असलेल्या शिवनेरी किल्ल्यावरही भव्य सोहळा आयोजित करण्यात आला. यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपस्थित होते. शिवरायांनी जलसंधारणाचं महत्त्व जाणलं होतं, त्याच मार्गानं जात जलयुक्त शिवारासारख्या योजनांद्वारे सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं असल्याचं ते म्हणाले. राज्यातल्या किल्ल्यांच्या विकासावर भर देणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी गिरीश बापट उपस्थित होते. शिवजयंतीनिमित्त मुंबईत विधान भवन परिसरात कोल्हापूर, अहमदनगर, नागपूर, औरंगाबाद, परभणी आणि पुण्यातही विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आजपासून सुरू होणाऱ्या 96व्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनासाठी ठाणे नगरी सज्ज झाली आहे. दादोजी कोंडदेव स्टेडियममध्ये आज संध्याकाळी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होईल. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवसोहळा हे महानाट्य सादर होणार आहे. हे संमेलन आजपासून 3 दिवस चालणार आहे. नाट्य संमेलनाच्या पार्श्वभूमीवर 12 तारखेपासूनच ठाण्यात विविध ठिकाणी बालनाट्य, संगीत आणि लोकनाट्य, वगनाट्य, संगीत रजनी यासारखे विविध कार्यक्रम होत आहेत. मध्य रेल्वेच्या मुंबई उपनगरी सेवेच्या कुर्ला आणि विद्याविहार या स्थानकांदरम्यान आज सकाळी लोकलनं दिलेल्या धडकेत 4 गँगमन ठार झाले. सकाळी 6:15 ते 6:30 दरम्यान मुंबई छत्रपती शिवाजी टर्मिनसकडे जाणाऱ्या गाडीच्या चाकांखाली येऊन हे चारही कंत्राटी कामगार ठार झाले, अशी माहिती लोहमार्ग पोलिसांनी दिली. या अपघाताच्या कारणांचा शोध घेण्यासाठी चौकशी केली जाईल असं त्यांनी सांगितलं. कर्जत सीएसटी रेल्वेनं त्यांना धडक दिली. अपघातग्रस्त कामगारांना तातडीनं नजीकच्या राजावाडी रुग्णालयात हलवण्यात आलं, मात्र तिथं त्यांना मृत घोषित करण्यात आलं. जवाहरलाल नेहरू विद्यापीठ देशविरोधी घोषणांप्रकरणी अटकेत असलेल्या कन्हैया कुमारच्या जामीन अर्जावर सुनावणी करायला सर्वोच्च न्यायालयानं नकार दिला. आरोपीनं दिल्ली उच्च न्यायालयात जामिनासाठी अर्ज करावा असं न्यायालयानं म्हटलं आहे. मात्र कन्हैया कुमार आणि त्याच्या वकिलांना पुरेसं संरक्षण देण्याची काळजी केंद्र सरकार आणि दिल्ली पोलिसांनी घ्यावी असे आदेशही न्यायालयानं दिले आहेत. हे प्रकरण खालच्या न्यायालयात सुरू असतानाच सर्वोच्च न्यायालयानं जामीन अर्जावर सुनावणी केली तर चुकीचा पायंडा पडेल असं सांगत न्यायालयानं ही याचिका फेटाळली.
झारखंडमधल्या रांचीजवळ पोलीस आणि नक्षलवाद्यांदरम्यान आज पहाटे झालेल्या चकमकीत 4 नक्षलवादी ठार झाले. या चकमकीत 2 जवान देखील जखमी झाले असून नक्षलवाद्यांकडून मोठ्या प्रमाणावर शस्त्र आणि दारुगोळा जप्त करण्यात आला आहे. झारखंडमधल्याच अन्य एका घटनेत नक्षलवाद्यांनी आज पहाटे लतेहार इथलं ग्रामपंचायत भवन उडवून दिलं. याशिवाय मोबाईल टॉवर देखील उद्ध्वस्त केला. थकीत कर्जामुळे सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचं अस्तित्व धोक्यात येऊ नये म्हणून बँकांनी 8 फेब्रुवारीपासून कर्ज वसुली अभियान सुरू केलं आहे, अशी माहिती All India Bank of Maharashtra कर्मचारी महासंघाचे पदाधिकारी अरविंद मोरे यांनी दिली. मुंबईत घेतलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. बँकांचं कर्ज थकवणं हा फौजदारी गुन्हा समजला जावा आणि तशी तरतूद कायद्यात करावी, थकीत कर्जदारांना निवडणूक लढवायला प्रतिबंध घालावा आणि मोठी कर्ज मंजूर करणाऱ्या समितीच्या सदस्यांना कर्ज बुडवण्यासाठी जबाबदार मानून त्यांच्यावर कारवाई करावी, अशा मागण्या महासंघानं यावेळी केल्या. क्रिकेटमधल्या गैरव्यवहारांना आळा घालण्यासंदर्भात लोढा समितीनं केलेल्या शिफारशी स्वीकारण्यात येणाऱ्या अडचणी सर्वोच्च न्यायालयाला कळवण्याचा निर्णय बीसीसीआयच्या आजच्या बैठकीत घेण्यात आला. यासाठी मंडळानं सचिवांना अधिकार दिले असून सचिव मंडळाची बाजू न्यायालयात मांडतील. तसंच छत्तीसगड राज्य क्रिकेट संघाला बीसीसीआयचे कायम सदस्यत्व देण्याच्या शिफारशीलाही मंडळानं मंजुरी दिली. बीसीसीआयचे सीईओ आणि सीएफओ नेमण्याचे अधिकारही अध्यक्ष आणि सचिवांना देण्यात आले आहेत. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.